हो, पाऊस पडायला लागलाय, मग भजी करू का? बटाटे भजी ना तर मिरची भजी करू का? हा सांगा की, बोला की, करू का? का आता करू दे की अहो, पाऊस पडतोय बघा बाहेर कसला. करू का?
काय नाही, भजी बिजी काय करू नको, पिठलं भाकर कर आपलं. लय चटका आणि तीन घाटका तुझं लय का. हा भजी करायला लागली म्हण, काय सुद्धा करायचं नाही.
करू दे की अहो, लय दिवस झालं केलं नाही तर भज. आ करते की थोडस आपल्या दोघांपुरतं. हम्म बघा मला लय बाहेर येतात भज करायला. काय अहो तुम्ही करूच देत नाही भजी. आता कसलं पाऊस बघा चालू आहे बाहेर, आणि सारखं तुम्ही म्हणताय ते हेच करा, पिठलं आणि भाकर करा आणि हे करा, सारखं कालवून भाकरी खाऊन बी वैताग आला, कटाळा आला की अहो. आज मी याला कामाला पण जाऊ दिलं नाही पाऊस आलाय म्हणून. आ करू का सांगा की?
तुला सांगितलं ना पिठलं भाकर कर तर पिठलंच भाकर करायचं, उगं पुढचं शेंड हाणायचं नाही तर. हा भजी कर आणि फिरजी कर, त्याला काय तेल धार ती काय कुठलं येतंय? हा एवढा खर्च तुझ्या बापानं काय दिलेला नाही. गपचीप आपलं पिठलं भाकर कर, जास्त शानपणा नको, सांगितलेलं ऐकत जा.
बर बर करते, पिठलं भाकर करते. सारखं पिठलं भाकर अन सारखं आम्हाला हेच खायला लावते. पिठलं भाकर कर नंतर हे डाळीच कालवण. पीठ नाही की ह्याच्यात, हो का एवढूसच आहे हो का पीठ. पीठ नाही की, आता काय करायचं?
आणि मग भज्याला कुठनं काय पीठ आणायची होती? हा मागाशी काय आठवलं नाही, आता पिठलं कर म्हणलं गेलं की मला सांगते या पीठ कमी आहे म्हणून. हा काय नाही, त्या जेवढा आहे ना तेवढ्या पिठल्यात कमी साहित्यात कमी ह्याच्यात ते पिठलं कर, मला काय सांगू नको तसलं. आणि भाकरी कर दोन तीन. हा लगे भजी म्हणल्यावर करायला निघाली होती आणि पिठलं म्हणल्यावर तुला लगेच सगळं संपतंय वय.
अहो तुम्हाला सांगणार होते मी पीठ आणायला.
काय तसलं नाही मला सांगायचं. तू तू आधी तयारी केल्याशिवाय तू करणार होती का भजी? आणि मला म्हणती आता पिठल्याला म्हणती पीठ नाही, ते काय काय तू ऍडजस्ट कर, मला सांगू नको.
मी नाही पिठलं करणार,
तू नाही पिठलं करणार बर, मग दुसरं काय करूच देणार नाही, कशी करते बघूच.
राहू द्या. मी भजे बी करत नाही, पिठलं बी नाही करत. पाऊस पडतोय चांगला, आता मी चहा करून पिणार. राहू द्या, तुमचं लय झालं. सारखं तुम्हाला म्हणायचं पिठल्याला ही भज्याला पीठ आणा, हे आणा, त्याला आणा म्हणण्यापेक्षा राहू द्या, मी चहाच करते. लय झालं तुमचं, माझी मी चहा करून पिते.
तुम्हाला प्यायचा का चहा?
चहा करायला लागली काय? बर थांबा आता, चहा कशी करते मला बघायचंच आहे.
का वा?
आधी माझं पिठलं का ती चहा बी काय ना फेकून देईल तिकडं. हा मुदाम करायला लागली काय तू? तुला सांगितलं होतं ना पिठलं कर म्हणून, हे काय करायला लागली?
अहो पिठलेलं पीठ नाही घेऊन या जावा.
मग पीठ नाही तर तू भजी कशी करायला लागली होती?
तुम्हाला सांगणार होते मला चहा करून पिऊ द्या चहा.
काय सांगणार होती? काय नाही चहा बी प्यायचा नाही,
नाही मी चहा ठेवलंय पाणी.
मी बंद करणार नाही, ओतून देणार मी.
हम्म, मला चहा करायला चहा
भाऊ कशी करते वाढ वागून उभं का कांटाळी खाचेल.
मला चहा करायचा.
टाक सगळं, टाक टाक. भाऊ कस करते, टाक की. हा टाकच तो, टाकलं का? हा आता घे. आता लय करते नाही
अहो वतू नका वा, तेवढी साखर आणली होती व मी दहा रुपयाची, आणि दहा रुपयाचा चहा आहे. एक तर मी जपू जपून चहा न ती साखर ही करून ही करते. काय अहो वतू नका की असं करता व. बरं राहू दे, आणा इकडं तुमच्या आधी पिठलं आणि भाकर करते, आणा राहू दे माझा चहा.
हेच आधी ऐक ना, आधी ऐकायला काय होत होत? तुला सांगितलं होतं का नाही? तर कर माझं, जास्त शहाणपणा करायचं नाही. ते सांगितलंय तेवढं पाटकन ऐकायचं.
बर बर चालतं.
हा
आज तुमचं पिठलं आणि मग भाकर करते.
हा कर मग पाटके ना.
करते की पीठ आणायला आता जावं लागल क आणा की पीठ तर.
ते काय सांगायचं नाही. तू भाज्याला कसं काय कुठं आणायची होती?
मग तेवढ्यातच पिठलं करून देऊ का? एवढं एवढं पीठ आहे.
मग ते तुला आधी मग भजी कसं करणार होती? हा माझं भजी पिठलं म्हणलं की असं होतं होय तुला. भाज्याला मात्र ते बरोबर पीठ होत होतं.
बरं राहू दे, आणा इकडं, मी ठेवते तिकडे चहा.
चहा बी करायचं नाही, चहा घे तुझा, पण चहा आधी करायचं नाही.
आता पिठलं कशानं करू मलाच काय कळना. घेऊन या म्हणा.
जा मग तू बेसन आण जा, जा पावसात जा, उघडलाय पाऊस, तेवढ्यानं काय होतंय तुला?
पावसात जाऊ का मी? पावसात जाऊ
छत्री घेऊन जा, झिरझिर तर आहे.
भिजून
मोठा पाऊस बंद झाला आता, जा.
चहा पिऊन जाते की?
चहा चहा आल्यावर पी वाटल्यास, पुन्हा थंड वाजेल, पुन्हा आल्यावर पी चहा, उलट बाहेर आहे. जा तू पहिली,
नाही मी चहा पिऊन जाणार.
मग नाही करू द्यायचं.
जेडे कुठे गेली रे जेडे? तू काय इथं गाड्या करत बसली ग? हा, तुला काय सांगितलं होतं पिठलं कर म्हणून, आणि तू इकडे आली आहे ना खुशाल.
पाऊस चालू आहे बाहेर.
मग पाऊस चालू होता तर मग छत्री घेऊन जा म्हणलं होतं ना तुला.
मग पाऊस कमी झाल्यावर जाईन की.
पाऊस कमी का झाल्यावर नाही मला भूक लागली आता पटकन पाहिजे. तू काय सांगायचं नाही मला.
लगे लगे होणार ते जिन्नस आहे का?
मग असं मग लगेच होतं बघ, उलट सगळ्यात लवकर होतंय ती. तू जा पहिले, उठ, ते राहू दे, गाड्या करत बसली इथं.
मग आता काय करू? तुम्हाला म्हणलं भजी करते चांगलं तर नग.
जा की मग. काय चांगलं करते चहा प्यायला मग कसं काय लगेच तुझी तयारी होती?
चहाला काय लागतंय हो, दोन मिनिटात साखर आणि.
मग त्याला तर किती लागतंय वेळ? पण हा याच्यात करून दे, चल चल. सांगितलेलं कधी कळत नाही. चल पहिले
ओ मी चालली बेसन आणायला. अजून काय आणायचं आहे का दुकानात?
ते पावडरचा डबा एक आणि बिलेटचं पाकिट एक घेऊन येताना. हा नीट द्या ना ना. पाच मिनिटात गेली पाहिजे, पाच मिनिटात आली पाहिजे, लगेच आली पाहिजे. मला भुका लागली त्या काय. हा जा पटके ना.
चालतंय, आणते, लगेच येते.
आले वय
हा आली की. हा हे बिलेटचं पाकिट आणलंय तुम्हाला.
भाऊ काय आणलं? ही बिलेट तुला सांगितलं होतं का मी?
मग कुठलं?
तुम्ही जिलेटचं सांगितलं होतं, हे कुठलं आणलंय बिनकामाचं? ह्याला काय उपयोग आहे? सांगितलेलं कुठलं काम करत नाही नीट. हा
मग कुठलं आणायचं आहे?
तुला मी सांगितलं होतं ना जिलेट आण म्हणून नीट. हे कशाला आणलंय? हे चालत नाही, जा येऊन माघारी या.
अजून माघारी जाऊ? राहू दे की, चांगलं आहे की.
काय सुद्धा सांगायचं नाही ते. जा जा पहिले. आणि ते ती त्याच्यात ती नसलं तर वाटल्यास पैसे घेऊन या आपलं. जा पहिलं.
मला चहा प्यायचा आहे.
चहा बी काय नाही ते आधी ती जाईल दुकान लावून मग पुन्हा काय करणार? पुन्हा ते देण्यात राहील नाही म्हणजे.
आधी मी चहा पिऊन जाणार. चहा पिऊन जाणार आहे.
चहा बी काय नाही, जा जा तू पहिले. चाल. सांगितलेलं काय कुठलं काम नीटच करणं काय होत नाही.